सुंदर असा सूर्योदय होत आहे, सूर्य मावळत आहे. गाया बघा कशा सर्व सारख्या आहे बघा. हे बघा, यांचा दोघींचा बी कलर सारखा, हिचा बी आणि हिचा बी. हे किती छान कलर आहे. हे हे किती सुंदर असा सूर्य बघा मावळायला चालला, किती छान असा प्रकाश देतोय. तर सूर्याप्रमाणे सगळे चमका, आरोग्य तसंच चांगला उजेड येऊ सर्वांच्या. खूप छान वाटतोय असा सीन ढगाचा. सुंदर असं शाळा सुटली, लोक चालले घरी फिरण्यासाठी. हाय साहेब, हाय. किती छान असं वातावरण आहे बघा. शाळा सुटली, लेकरं जाता. खूप सुंदर असं वातावरण, छान वाटतं असं मस्त.